नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मोड आलेल्या मुगाचे डोसे आणि खोबऱ्याची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. मोड आलेले मूग खाण्याचे अनेक फायदे आहेत. मोड आलेले मूग रोज आपण खाल्ले पाहिजेत. त्या मुगा यामध्ये भरपूर प्रमाण प्रमाणात पोटॅशियम, आयर्न, कॅल्शियम आढळतात. तसेच यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ए आहेत. पचन पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच वजन कमी करण्यास अतिशय उपयुक्त आहे. मोड रोज आपण मोड आलेले मूग खाल्ले तर आपल्या चेह चेहऱ्यावर तेज तेज येते. तसेच आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी अतिशय उपयुक्त आहे. अशा ह्या बहुगुणी मोड आलेल्या मुगाचे डोसे आपण कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. मोड आलेल्या मुगा मुगाचे डोसे करण्यासाठी मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. ह्या बाऊलने दोन बाऊल मोड मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि त्यामध्येच मूग भिजत घालताना त्यामध्येच मध्येच मी थोडेसे हरभरे पण भिजत घातलेले. हे मूग मी सकाळी कोमट पाण्यात भिजत घातलेले, दिवसभर हे पाण्यात ठेवलेले, रात्री एका कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवलेले आणि हे सकाळी असे मोड आलेले हे मूग आहेत आणि ह्यामध्ये थोडेसे हरभरे घातलेले आहेत. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं थोडंसं आणि लसूण, हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. तर मोड आलेले मूग आणि हरभरे मिक्सरच्या भांड्यात घातलेले. यामध्ये एक चमचा मीठ घालते, थोडीशी जिरे घालते आणि बाइंडिंगसाठी एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घाल घालते. ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते. पाणी घालून आपण हे सर्व मिक्सर मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. मोड आलेले मूग, जिरे, आलं, लसूण, मिरची आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालून सर्व मी मिक्सरला स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेले आहे. हे एका मी भांड हे मिश्रण मी एका भांड्यात काढून घेते. तर हे मोड आलेली मुगाची पेस्ट मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता हे एक दहा मिनटं असंच झाकून ठेवते. त्यानंतर आपण डोसे करून घेऊयात. मोड आलेल्या मुगाच्या डोस्याबरोबर खाण्यासाठी मी खोबऱ्याची चटणी करणार आहे. त्यासाठी ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. थोडीशी फुटाण्याची डाळ किंवा पंढरपुरी डाळ घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सर मिक्सरच्या भांड्यात खोबरं, मिरची, पुदिन्याची पानं आणि पुदिन्याची पानं घातलेली आहेत. आता ह्याम फुटाण्याची डाळ, पुदिन्याची पानं घातलेली, ह्यामध्ये एक चमचा साखर घालते आणि चवीपुरतं मीठ.
थोडीशी जिरे घालते आणि दोन चमचे दही घालते. आता ह्या ह्या चटणीमध्ये थोडंसं दोन चमचे दही घालते मी. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम स्मूथ पेस्ट करून घेते. खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला तडका देऊया. ही चटणी मी एका भांड्यात काढून घेते. खोबऱ्याच्या चटणीला तडका देण्यासाठी मी तडका पॅन गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. गॅस बंद करून घेते. पाव चमचा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते. मोड आलेल्या मग मुगाचे डोसे करण्यासाठी आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं, दहा मिनटं मी हे झाकून ठेवलेलं. पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण डोसे करा करून घेऊयात. मोड आलेल्या मुगाचे डोसे करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला तेल लावून घेते. आता डोशाचं बॅटर त्यावर घालते. आता मी बाजूनं तेल सोडते, म्हणजे चांगलं चांगलं भाजलं जाईल, तसेच ते पटकन निघ पटकन निघतं. आता एका बाजूने चांगलं भाजल्यावर मग आपण हे उलटून घेऊयात. एका बाजूने चांगलं भाजलं आहे. आता हे उलटून घेते. दोन्ही बाजूनी चांगला खरपूस व्हायचा आहे. डोसा दोन्ही बाजूने चांगलेला आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. हेल्दी मोड आलेल्या मुगाचे डोसे आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.